बच्चों से क्या लड़ते हो आओ हमबीर हो जाए दो, दो हाथ हम्बीर ही शाही बिरिणीला आपली खरडा भाकरी काय ऐकते होय आता बघ कशी झोंग मोरारबाजीला तू बाण मारलास पण लांबून हत्तीवर बसून चुकून त्याच्या तडाक्यात सापडला असताच ना तर मी फक्त मातीत पाडलाय त्या देशपांड्यानी पुरंदरावर तुला उभा गाडला असता जाऊन सांग तुझ्या त्या दिल्लीतल्या बापाला लय हलका फटका होता दक्षिण दिग्विजयाचा मोठा झटका अजून बाकी <laughs>